नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये शिपाई कॅटेगरीमधील पदासाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल तर एलिजिबल होता, या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकाल. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. National Centre for Polar and Ocean Research, अर्थात हे जे Earth Science Earth System Science Organisation under येणारं डिपार्टमेंट आहे, Ministry of Earth Sciences Government of India यांच्या त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि फक्त दहावी पासवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याचे डेट्स तुम्हाला ऑलरेडी त्या ठिकाणी पाहता येतील, ज्यामध्ये चार एक दोन हजार चोवीस पासून वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. ही जी संस्था आहे N C P O R, ही एक ऑटोनॉमस सोसायटी आहे under Ministry of Earth Science Government of India, ज्यांच्यामार्फत he recruitment होत आहे, ज्यामध्ये डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर या ठिकाणी एम टी एसचं पद भरलं जात आहे. एम टी एस अर्थात मल्टीटास्किंग स्टाफ, ज्यामध्ये पे लेवल वन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि टोटल तीन जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये ओपनच्या दोन आणि ओबीसीची एक जागा या ठिकाणी रिझर्व्ह आहे. या ठिकाणी एज लिमिट ओपनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष राहणार आहे. कॅटेगरी वाईज ओबीसीला as per rule government rule या ठिकाणी रिलॅक्सेशन अवेलेबल आहे, त्यानुसार ते अर्ज करू शकतील. पुढे आपण बघूया यासाठी डिटेलमध्ये पदाची माहिती. एम टी एस पद पंचवीस वर्षाची लिमिट, यामध्ये यू आरच्या दोन, ओबीसीचे एक आहे आणि पे स्केल लेवल वनचा सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. क्वालिफिकेशन बघा, यासाठी काय लागणार आहे, तर एसेन्शियल क्वालिफिकेशन, ज्यामध्ये मॅट्रिक्युलेशन ऑर इक्विव्हॅलंट दहावी उत्तीर्ण किंवा त्या समतुल्य काय असेल तर, किंवा I T I pass झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचं जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज काय राहणार आहे बघा, तर general general cleanup and upkeep of section office, carrying files papers with building, physical maintenance of records of the section, photocopying, sending of fax या सर्व गोष्टी किंवा डिस्पॅचिंग, डिस्पॅच, डायरी वर्क या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाहावं लागतील किंवा ते काम तुमचं या ठिकाणी राहणार आहे. मात्र क्वालिफिकेशन महत्त्वाचं जर बघितला तर फक्त दहावी पासवर तुम्ही एलिजिबल होणार आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो काही महत्त्वाचे डेट्स तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्याची लास्ट डेट मी ऑलरेडी सांगितलं आहे वीस दोन दोन हजार चोवीस. त्यानंतर या ठिकाणी जे एज रिलॅक्सेशन आहे ते S C S T ओबीसीला as per category या ठिकाणी मिळणार आहे. अर्थात या ठिकाणी रिझर्व्ह पोस्ट ज्या ठिकाणी असणार आहे त्यासाठी एज रिलॅक्सेशन मिळेल, ज्यामध्ये ओबीसीसाठी एक पोस्ट रिझर्व्ह आहे, त्या ठिकाणी अप्लाय करणार असाल तर तुम्हाला एज रिलॅक्सेशन अवेलेबल आहे. तुमचं जे जॉब लोकेशन सध्या असणार आहे, पोस्टिंग जे असणार आहे ते N C P O R Goa या ठिकाणी राहणार आहे, जे मात्र ट्रान्सफर राहील ऑल ओव्हर इंडिया, त्याची ट्रान्सफरेबिलिटी राहील. मात्र सध्या जॉब लोकेशन हे गोव्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. मात्र नक्कीच इतकी माहिती जी अवेलेबल आहे ती मी तुम्हाला सांगितली आहे. ॲप्लिकेशन फी बाबत माहिती अवेलेबल नाही, मात्र प्रॉबेबली फी त्यांनी घेतलेली नसेल, तुम्ही ऑनलाईन अप्लाय करताना ती चेक करू शकता.
या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी मी डिटेलमध्ये या ठिकाणी भरतीबाबतचा अपडेट मेन्शन केलेला आहे. Notification सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आणखीन काय माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.